मटकाकिंग सम्राट कोराणेला 2019मध्ये मोक्का लावल्यानंतर तो फरारी होता. तब्बल 5 वर्षानंतर तो न्यायालयात शरण आला. त्याला अटक झाली. तसंच फरार कालावधीत त्याला मदत करणाऱ्या सोन्या कोराणे आणि उत्तम मोरे यांनाही पोलिसांनी अटक केली. दरम्यान सम्राट कोराणेची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आज त्याला पुन्हा न्यायालयासमोर उभं करण्यात आलं. त्यावेळी त्याला 25 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षकांवर हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून मटकाकिंग सम्राट कोराणे फरार होता. 5 फेब्रुवारीला तो न्यायालयात शरण आला. त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांच्याकडून सम्राट कोराणेची कसून चौकशी सुरू आहे. फरार कालावधीत त्याला मदत करणाऱ्या सोन्या कोराणे आणि उत्तम मोरेला अटक झाली आहे. दरम्यान आज सम्राटची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं, तेव्हा न्यायालयानं 25 फेब्रुवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे.